चला नमस्कार. तर आम्ही चाललोय बघा दांडियाला. चला तुम्ही पण चला आमच्यासोबत. विकास काय येणार नाही, आम्ही चाललोय. अक्षयचं बघू काय चाललंय. अक्षय झालं का? तुझं यायचं नाही बाबा, लवकर उरकत नाही.
हो, काम पप्पांनी दिलंय.
पप्पांनी काम दिलं. हे बघा ऐश्वर्या राणी तयार होतीये.
झाली.
झाली तयार, रेडी तयार झाली, रेडी तयार दांडिया खेळायला.
पप्पा चला लवकर, आता मी जातो.
हा हा.
आता आयला काढायला सांग.
आता फोटो सेशन चाललंय. आता हे फोटो सेशन होस तर दांडिया संपून जाईल. बघा बघा पोज बघा.
अहो, त्यांना व्हिडिओ एडिट करते ते पप्पांचा.
चला कर लवकर अक्षय, दांडिया संपून जाईल रे तोपर्यंत.
दिला त्यांना
जा जा अक्षय कर जा, जा.
कोणतं पाहिजे?
बाबा याच्यात काढू का मग?
हो का?
हे बघा निघालोय आम्ही, बसलोय गाडीत. विकास दिसतोय का? विकास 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 काय दिसत नाही बाबा, काय करावं, दाखवलं असतं तोंड. कशी दिसते बघा ऐश्वर्या आमची, जोकर दिसते का?
ऐश्वर्या गांधी.
नाही नाही, छान दिसती, छान, घाण नाही, छान दिसती. चला आता दांडियाच्या तिथं उतरतो आता आम्ही. गाडी आम्ही खूप पाठीमागं लावली आहे आणि आम्ही आता उतरतोय. गर्दी खूप आहे.
निघत नाही होय.
हा चला, हे खूप खूप गर्दी आहे. हे बघा विकास दिसतोय आता. मला वाटलं हे कोणतरी पोरगा आले. सगळ्या गाड्या, कुठंच जागा नाहीये गाडी लावायला, खूप लांब गाडी लावली आम्ही. हे बघा सगळ्या गाड्याच आहेत. आवाज पण येतोय थोडा थोडा.
बारीक पर्यंत गाड्या आहेत.
हो हे गाड्या बघा, कसल्या गाड्याची गर्दी, कुठपर्यंत गाड्या लागल्यात. दे इकडं.
ध्यान द्या, फोनवरती ध्यान द्या, घेऊन जातील फोन.
हा मोबाईलवर लक्ष द्या. हे बघा.
आणि आम्ही आलेलो आहे, दांडिया चालू आहे तिथं. तर हे दांडिया आहेत पूर्णानगरचं, पिंपरी चिंचवड, पूर्णानगर चिंचवड, पिंपरी नाही चिंचवडचं आहे पूर्णानगर. तर हे मंदिर आहे शनीचं आणि तिथेच देवीचा उत्सव असतो. आणि आम्ही पोहोचलेलो आहे, खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. तर आम्ही आता या गेटनी गेलो आहे, पण या गेटनी पलीकडं जायला जिथं देवीचं उत्सव आहे तिथं हे मंदिर आहे. मंदिरासमोर या बायका बघा सगळ्या गरबा खेळतायत. तर आम्ही ह्या गेटनी गेलो तर ते पलीकडं जायला बंद होतं, म्हणून आम्ही पुढनं दुसऱ्या गेटनी इकडं आलो. तर बघा इथून एंट्री आहे. तर हे ह्यांनी ऑर्गनाईज केलेलं आहे, त्यांचा हा फोटो आहे एकनाथ दादा पवार, त्यांनी ह्या गरबा आयोजित केलेला आहे. तर बघा किती गर्दी आहे, किती गर्दी आहे. आणि आम्हाला यायला थोडासा उशीर झाला आहे, त्याच्यामुळं आता गरबा संपायची वेळ आलेली आहे. आता जवळजवळ 9:45 वाजलेले आहेत आणि एक 5-10 मिनटंच गरबा राहिलेला आहे. तर आम्ही जास्त वेळ आम्हाला काही भेटलं नाही बघायला आणि खेळायला पण जास्त काही मिळालं नाही. तर बघा केवढी मोठी जत्रा भरलेली आहे, पाळणे, खेळणी सगळंच असतं. आणि आता हे मुलं परत माघारी निघालेत, म्हणजे आता संपायची वेळ झाली आहे, त्याच्यामुळे हे परत निघालेले आहेत. आणि आम्ही खूप खेळलो गरबा, म्हणजे तेवढा 10-15 मिनिटात. आणि आम्ही आता घरी निघालोय, पण इतकी गर्दी आहे तर जाताच येईना मागे.
किती गर्दी झाली, गर्दी बघा, गर्दी, जायला जागा नाही. गर्दी, पुढच्यांना जाता येईना, पाठीमागच्यांना पण जाता येईना.
आणि आम्ही आलेलो आहे बाहेर, म्हणजे गर्दीच्या बाहेर आलो आहे आणि गाडीकडे निघालेलो आहे. आणि आत्ता जाणार आहे पिझ्झा खायला. घरूनच ठरवून आलेलो की दांडिया संपल्यानंतर पिझ्झा खायला जाऊ म्हणून. तर पिझ्झा हटमध्ये नाही तर इथं डॉमिनोजमध्ये जायचं म्हटले पोरं, म्हणून मग डॉमिनोजमध्ये आलो आहे. तर चला पिझ्झा खायला तुम्ही पण.
घ्या बाबा, काय काय घ्यायचंय, कुणाला काय घ्यायचंय, पट्टापट घ्या, पटापट बंद व्हायच्या अगोदर.
पाठीशी उचल.
सांग की काय
हा,
बघते दादा, यांचं मेनू चाललंय शोधायचं, कुठलं घेतायत काय माहिती.
व्हेज कुठलं? हा, तू लोडेड खाणार? मला एक कॉर्न सोबत कुठलं तरी पाहिजे.
काय घेत,
मला कॉर्न सोबत पाहिजे काहीतरी मला.
काय सांगितले ऑर्डर सांग रे.
थांब ना, पेपी पनीर अजून नाही झालं. एक पेपी एक रेग्युलर ठीक आहे.
काय सांगितलं?
मेक्सिकन ग्रीन वेव आणि peppy paneer,
baby paneer,
peppy paneer, peppy.
Peppy आणि
हां, आणि Mexican green wave.
Mexican green wave. Okay done. आता हेच खाणार आहेत, मी काही खाणार नाहीये, माझा उपवास आहे. यांनी केलेली आहे ऑर्डर, आता येईल ऑर्डर. दांडिया खेळून दमलेत, आता आलेत पेटपूजा करायला. आणि ऑर्डर आलेली आहे. Open the order. Wow, बघा हा कुठला पिझ्झा आहे रे?
हे पनीर आहे,
हा हे काय?
हे पनीर, हे विकीचं आहे, हे
हा
पनीर आणि हा हे तंदुरी, तंदुरी पनीर आहे हा.
पनीर.
आणि हा मेक्सिकन ग्रीन. हे बेतुला चाल
मी तुला काय खाता खाल्ल्यावर नाही म्हणत, खाताना कधी नाही म्हणत नाही, खाताना सगळं चांगलं असतं त्याला.
कुकुंबर,
<laughs>
त्याला कांदा, ढोबळी मिरची, टोमॅटो आवडतंय ते सगळं.
हा, आवडीचं सगळं. खाकी खाना सुरुवात कर ना.
झाला का फोटो? झाला का तुमचा?
हा झालं, फोटो झालं, घ्या खाऊन. 11 वाजले, पटपट घ्या खाऊन चला. विकीचा संपला.
पेप्सी याच्यात तुला कट कुठं आहे याच्यात? कटच सापडत नाही.
अरे वडा रे, वडा वडा कट आहे की.
ओढ इकडे,
हा हा
ओढ ओढ.
पण मधून त्यांनी कटच नाही हो केला.
हा, कटच नाही. ओपनच करा. चला, आहे आहे आहे.
आहे की, आहे की. यो हो. चीज.